आरक्षण घेऊन येण्यासाठी थेट manoj jarange patil कोट्यवधी मराठ्यांसह मुंबई गाठणार आहेत आणि त्याची तयारी सुद्धा पूर्ण झाली आहे. स्वतः manoj jarange patil आपल्या सोबत आहेत, काय सांगाल?
काय सांगू आता, चाललो मुंबईला. मुंबई आरक्षण सुट्टीत नाही आता. आणि मी चाललो आणि मराठी निघाले. मराठी म्हणतात आता 5-6 दिवसाचा विषय पाहिलं मग मोजीत होते ते. 15 किलोमीटर चालायचं म्हणल्यावर 25-30 दिवस जाते ना बुवा. आणि ते मी एका एकाच म्हणलं 6 दिवस असे खुश झालेत. रानात उड्या हाणून राहिले तिकडे. ते म्हणतात 5-6 दिवस म्हणल्यावर आता चला रे आता सगळेच हे तुटून निघाला. आमचे मी म्हणलो होतो सरकारला नादी नका लागू, लयच बेकार येतं, इतक्या संख्येने शांततेत येणार आहेत, पण गल्ल्या गल्ल्यात तुम्हाला नुसते मराठीच दिसणार आहेत आता मुंबईच्या.
तयारी काय काय?
आता सगळं घेतलं आणि काय तयारी, आथरायचं पांघरायचं तांबे ताट सगळं घेतलंय. काही नाही 8 दिवस झाले तर गाजर घेऊन ठेवले, ते खराब झाले, त्या ध्यानात नाही राहिलं निघायचे म्हणून. तर लय दारा लागले. फक्त कांदे कोणी घेतले नाही, त्याला ठेवायचे कांदे खायला.
गाड्या किती असतील, वाहनं किती असतील, माणसं किती असतील?
मुंबईत गेल्यावर मोजा त्याला, तिथं बसा एका पुलावर उभा करा त्याला, मोज म्हणा माणसं तू कोणत्या गल्लीत जाय मराठीत दिसले पाहिजे त्याला. मुंबईत मोजा 3 करोडला कमी पडले तिथून पुढं मराठी. आणि आता तर थोड्या दिवसाचा आमचा दौरा असल्यामुळं आनंदात हसत खेळत मराठी निघालेत. आनंदात ते बी हसत खेळत जाणार. आता सगळ्यांनी साहित्य घेतलेत आपण आपले वाजायचे पारंपरिक वाद्य, काही काही नाही तर 200 ते हलक्यावाले आणलेत. ते म्हणतात आम्हाला आता ते हलक्यानेच 2-3 किलोमीटर भीती ते का कोणती
कसं चित्र असेल इथून रस्त्यानं जाताना मुंबईपर्यंत?
चित्र काढल्यावर बघू ना आपण कसलं दिसतंय ती. आता चित्र कसं काढायचं, चित्र त्यांनी काढायचं आता बसल्या बसल्या. जेव्हा म्हणतो का 3 कोटी येणार नाहीत त्याला म्हणतो चित्रकार होय तो आता, पेन आणि ते घे, पेन्सिल आणि ते कानात गुती जाय बसलीत.
आतापर्यंत सरकारसोबत चर्चा सुरू होती, शिष्टमंडळासोबत चर्चा सुरू होती, ती चर्चा फळाला का आली नाही आणि त्यासाठी म्हणून तुम्ही हे पाऊल टाकलं?
त्यांच्या झाडाला फळत नाही फळाला काय येईन. चर्चा करू करू मग फेस पडेल त्यांनी. नुसती चर्चाच करते, काय चर्चा करतात कोणाला माहीत, काही मार्ग नाही का. 54 लाख नोंद सापडलं एकाला प्रमाणपत्र द्यायना. आणि ते हे आणते सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणला म्हणतात आम्ही. आता इकडं प्रमाणपत्रच नाही, ज्या पाहुण्याला ज्या पाहुण्याकडून प्रमाणपत्र घ्यायचंय त्या पाहुण्याजवळच प्रमाणपत्र नाही, हे कोणाकोण घेईन सोयरा.
तुम्ही काल एक आक्षेप घेतला होता की
थांबा ना, तुमच्यावर उदाहरण सांगतो मी. हां, तुमची नोंद निघाली आणि मी तुमचा सोयरा आहे, आता तुमच्याकडून मला घ्यायचंय, मै नोंद नाही निघाली, तुमची नोंद निघाली तुम्हालाच नाही दिलं तर मला कुठून देणार आहेत? मग त्या अध्यादेशाचं काढलेल्या सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेशाचा काय उपयोग आहे? तुमचा धोरण टाकणार मग कुठं टिकिता, तुम्हालाच दिलं नाही आणखी. म्हणजे ते का एखादा शेतकरी म्हणतो मला बागायती करायची शेती, आणि त्याने आधी मोटर आणून ठेवली, येईल का खांदी तू मग
मुंबईहून काय घेऊन येणार?
आरक्षण आणि दुसरं काय, दुसरं काय त्यांजवळ आणायला तिथं, त्यांजवळ काय आरक्षण घेऊन येणार आणि जाताना मराठे इतक्या ताकदीने येणार आहेत दादा. आता ती कल्पना न केलेली बरी, कल्पना न केलेली बरी. इतक्या ताकदीनं मराठे येणार आहेत. मराठे एवढी शक्ती दाखवणार आहेत की जगाला हेवा वाटण या जातीचा मराठ्यांच्या. मुंबईच्या गल्ल्या गल्ल्यात मराठे दिसणार आहेत. आणि मराठ्यांना माझी विनंती, मायबापा एकदा अशी ताकद दाखवा स्वतःचे लेकरं मोठं करण्यासाठी. ही शक्ती बघून असं अंगातलं रक्तच उसळलं पाहिजे मराठ्यांच्या. इतक्या ताकदीनं घराच्या बाहेर पडून मुंबईत घुसा, शांततेत बसा, आरक्षणच मिळालं, कोणी जाळपोळ उद्रेक नाही करायचे, शांततेत मुंबईत बसून राहायचं. सगळ्या वस्तू खायच्या प्यायच्या घ्या सोबत, खायच्याच घ्या, प्यायच्या नका घेऊ. सगळ्यांनी खायच्या वस्तू घ्या आणि तिथंच खायचं आणि तिथंच झोपायचं. मागच्या कडेला जरी मराठा राहिला तरी ते आंदोलनाचा साक्षीदार आहे. म्हणायचंच नाही मला पुढं जायचं आणि मागं यायचं, कोणी गर्दी करायची नाही. सगळ्यांना शांततेत चालायचं, आपल्या वाहन पळवायच्या नाहीत, कोणाला इजा झाली नाही पाहिजे याची सगळी काळजी आपण घ्यायची. आपण सगळ्यांना स्वतः स्वयंसेवक म्हणून काम करायचं आहे ते प्रत्येकानं. एखादीच गाडी पंक्चर झाली, कोणाचं डिझेल संपलं, पाठीमागून यायचं. सगळ्यांनी एकामागे एक गाड्या ठेवायच्या लाईनशीर, कोणीच लाईन मोडायची नाही. मग ती लाईन कुठेही जाऊ द्या, परंतु सगळ्यांना शांततेत चालायचं, एकानंही शांतता भंग करायची नाही.
ही तयारी झालेली आहे. एक शेवटचा प्रश्न विचारतो की कालपर्यंत जे शिष्टमंडळ आलं होतं, तुम्ही सारखं म्हणत होते की या शिष्टमंडळाला काय होतं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर मंत्री ते कुठे गेले असाही प्रश्न उपस्थित केला होता. आत्ता या क्षणाला तुम्हाला असं वाटलं होतं का की या शेवटच्या क्षणापर्यंत सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री प्रयत्न करतील आणि मराठ्यांना न्याय देतील आणि उद्यापासूनचं आंदोलन थांबेल?
थांबायचं काय नाव घ्यायचं संबंध नाही, थांबायचं म्हणायचंच नाही, ते सोडून बोलायचं पुढं. त्यांचं कर्तव्य आहे. शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून मराठ्यांनी 7 महिने वेळ दिलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ताकदीने याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि मराठ्यांचं हक्काचं आरक्षण दिलं पाहिजे, हे आमचं प्रामाणिक मत आहे. त्यांनी लक्ष घालून दिलंच पाहिजे आणि शिंदे साहेबाला सगळ्यांनी साथ देऊन ह्या विषय आता मार्गी काढणं गरजेचं आहे. कायमचा विषय त्यांनी आता संपवलाच पाहिजे. आता हे शिष्टमंडळ येते ते बिचारे त्यांना दोष देऊन काहीच उपयोग नाही, बच्ची बोला त्यांना, ते पळत येत मार्ग निघावा मार्ग निघावा म्हणून, त्यांचा काय त्यांना दोष देऊन उपयोग नाही. उपोषण सोडायला आलेले नमुने कुठे गेले ते 5-7 जण, ते कुठे आहेत? ते कुठे आहेत? त्यांना मराठ्याच्या तोंडापुढे यायचं नाही का कधी? आता इथं शेंगा झोडीत होते मायापाशी, आता ते कुठे आहेत? तुम्ही उपोषण सोडायपुरते आले म्हणजे मराठ्याची फसवणूक करायला आले ते. तू ये बरं दुसऱ्या बारीनं, मग तू कुठे आहे? तू ये. तुमचे 5-7 जणांची जबाबदारी मराठ्यांना, तुम्ही वेळ घेतलेला आमच्याकडून 2
आता कशाला तुम्हीच चालले ना,
त्यांनी यायला पाहिजे होतं असं म्हणतो आत्ता बोत. आम्ही त्यांच्याकडे चालत म्हणजे ते काय आले इतक्या गर्दीत तिथं, ते कशाली, ते गेला कुठं?
म्हणून तुम्ही चालले,
उपोषण सोडायला आलेले ते 5-7 जण कुठे आहेत? मराठ्याला नाव पाठ आहेत, ते कोण कोण आहे ते सांगायची गरज नाही. तुम्ही कुठे आहेत?
म्हणून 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 आता थांबायचं नाही, थेट मुंबई गाठायचं, आरक्षण घेऊन यायचं असं ठामपणे मनोज जरांगे पाटील सांगतायत. आणि उद्या 9 वाजता अंतरवाली सराटीहून हे सगळं वादळ मुंबईकडे रवाना होणार आहे. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, saam TV, Antarwali Sarati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.